तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
संकेश्वर पोलिसांनी अट्टल मोबाईल चोराकडून तब्बल चौदा लाख एकाहत्तर हजार किमतीचे एकशे एक मोबाईल हँडसेट व होंडा कार केली जप्त. संकेश्वर पोलीस बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करताना अट्टल मोबाईल चोर सापडला आहे. पोलिसांनी अट्टल मोबाईल चोराकडून चौदा लाख एकाहत्तर हजार किमतीचे एकशे एक मोबाईल हँडसेट व होंडा कारगाडी जप्त केली आहे. याविषयीची अधिक माहिती सूत्रांकडून समजलेली अशी की, दिनांक सहा जून रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जुना पी बी रोडवरील यू पी धाब्याजवळ वाहनांची तपासणी करताना होंडा बी आर व्ही क्रमांक के ए एकावन्न ऑब्लिक एम के चव्वेचाळीस चौऱ्याण्णव कार गाडीत विविध कंपनीचे एकशे एक मोबाईल हँडसेट दिसून आले. गोकाक D S P Ravi D Naik, Sankeshwar police निरीक्षक शिवचरण औची यांच्या मार्गदर्शनाखाली संकेश्वर पोलीस उपनिरीक्षक आर एस खोत, पोलीस उपनिरीक्षक ए के Sonand, police S L Galtagi, S A Kamble, V B Murkibhave, M Eksambi, B T Patil यांनी चोर नवीन कृष्णा संपत, राहणार संगमेश्वर कॉलनी, बानसवाडी, जिल्हा निजामाबाद, राज्य तेलंगणा यांची कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून होंडा बी आर व्ही क्रमांक के ए एकावन्न ऑब्लिक एम के चव्वेचाळीस चौऱ्याण्णव किंमत तीन लाख रुपये, विवो कंपनीचे चौतीस मोबाईल हँडसेट चार लाख पस्तीस हजार रुपये, ओप्पो कंपनीचे पंचवीस मोबाईल हँडसेट दोन लाख सहासष्ट हजार रुपये, वन प्लस सहा मोबाईल हँडसेट एक लाख अठरा हजार रुपये, रिअलमी सात मोबाईल हँडसेट साठ हजार रुपये, रेडमी अकरा मोबाईल हँडसेट त्र्याऐंशी हजार रुपये, सॅमसंग सहा मोबाईल हँडसेट चौऱ्याण्णव हजार रुपये, इन्फिनिक्स एक मोबाईल हँडसेट पाच हजार रुपये, पोको दोन मोबाईल हँडसेट सतरा हजार रुपये, एअरटेल एक मोबाईल हँडसेट पाच हजार रुपये, नाझिरो एक मोबाईल हँडसेट सहा हजार रुपये, पोको एक मोबाईल हँडसेट सहा हजार रुपये, मोटोरोला मोटोरोला सहा मोबाईल हँडसेट सहासष्ट हजार रुपये, एकशे एक मोबाईल अकरा लाख एकाहत्तर हजार रुपये आणि होंडा कार तीन लाख रुपये असे एकूण चौदा लाख एकाहत्तर हजार रुपये पोलिसांनी हस्तगत केले आहेत. बेळगाव जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी संकेश्वर पोलीस निरीक्षक शिवचरण अवची, पोलीस उपनिरीक्षक व पोलीस कर्मचाऱ्यांनी अट्टल मोबाईल चोराला गजाआड करून चौदा लाख एकाहत्तर हजार रुपयांचा ऐवज जप्त केल्याबद्दल प्रशंसा व्यक्त केली आहे. चौदा लाख एकाहत्तर हजार रुपयांचा ऐवज जप्त केल्याबद्दल प्रशंसा केली जात आहे प्रशंसा केली जात आहे. संकेश्वर पोलीस ठाण्यात चोरीच्या घटनेची नोंद करण्यात आली आहे.